तुमच्या स्क्रीनवर जी पावती दिसत आहे, रिसिप्ट आहे, ही माझे एक ओनर आहेत ज्यांनी बांधकाम परवानगी मिळालेली आहे त्यांना आणि त्यांना हे फायनल डेव्हलपमेंट चार्जेस जे आहेत जे त्यांना पे करायचे आहे. तुम्ही ही पावती बघू शकता. ठीक आहे, यावर काही पर्सनल डेटा लीक नाही व्हावा म्हणून मी काही इथे ब्लँक केलेले आहेत. ठीक आहे, पण एक कसा स्कॅम होत आहे बांधकाम परवानगीच्या नावावर हे मला तुम्हाला एक्झाम्पल म्हणून दाखवायचं आहे. या पावतीकडे तुम्ही अगदी बारकाईने बघा. आता एक मी तीन जेव्हा म्हणणार काहीतरी पावतीमध्ये चेंज होणार आहे, तो तुम्हाला बघायचा आहे. एक, दोन, तीन. थोडा वेळ घ्या, पावतीमध्ये एक बदल झालेला आहे, तो तुमच्या लक्षात आला आहे का बघा. ठीक आहे, मी परत आधीची पावती आहे ते सेट करतो, परत चेंज करतो. ठीक आहे, तुम्हाला जर लक्षात आलं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता हा व्हिडिओ पॉज करून, अदरवाईज मी तुम्हाला सांगतो की नेमकं काय घडलं. आता जे तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे ही आहे ओरिजिनल पावती आणि इथे ओरिजिनल डेव्हलपमेंट चार्जेस आलेले आहेत पंचा पंचेचाळीस हजार एकशे सव्वीस रुपये. आता मी चेंज करत आहो, ठीक आहे, पंचावन्न हजार एकशे सव्वीस. हा स्कॅम मार्केटमध्ये, बांधकाम परवानगीच्या मार्केटमध्ये आलेला आहे आणि यापासून तुम्हाला सावध करण्यासाठी मी हा व्हिडिओ इथे बनवलेला आहे. बघा, मी मुद्दामून यामध्ये टोटल वगैरे चेंज नाही केलेले आहे, पण मला दाखवायचं होतं की किती सहजपणे डेव्हलपमेंट चार्जेस हे दहा हजाराने वाढवता आले, कितीही अमाऊंट वाढवता येऊ शकते. ठीक आहे, आणि तुम्हाला माहितीसुद्धा पडणार नाही. बरं, मग हा नेमकं हे स्कॅम तुमच्यासोबत करत कोण आहे किंवा कोण करू शकतो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, हा स्कॅम तुमच्यासोबत संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिका नाही करू शकत. हा स्कॅम फक्त दोनच व्यक्ती तुमच्यासोबत करू शकतात आणि तेही सर्व व्यक्तींनी, सर्व व्यक्ती एकसारखे नसतात किंवा सर्व व्यक्ती अशा चुकीच्या मार्गाने पैसे कमवत नाही. पहिले व्यक्ती म्हणजे ते की ज्यांच्याकडे तुम्ही ही बांधकाम परवानगी दिली असेल, एजंट वगैरे, तर त्यांच्याकडे. आणि माझं सरळ म्हणणं आहे की कधीही बांधकाम परवानगी ही एजंटकडे देऊ नका, तिथे फसवणूक होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. दुसरे आणि महत्त्वाचे, ज्यांच्यावर आपण खऱ्या अर्थाने भरोसा करतो, इवन तुम्ही एजंटकडे पण केस दिल्यानंतर ते एजंटसुद्धा जे रजिस्टर्ड इंजिनियर किंवा आर्किटेक्ट आहेत यांच्याकडे केस सबमिट करतात. म्हणजे तुमची फसवणूक कोण करू शकतो, तर तुम्ही ज्यांच्यावर भरोसा ठेवत आहात तेच रजिस्टर्ड इंजिनियर किंवा आर्किटेक्ट. आता बघा, मला इथे परत हा पॉईंट क्लिअर करायचा आहे की सर्वच इंजिनियर किंवा आर्किटेक्ट अशा प्रकारे वागणूक करत नाही. हे असते की शंभरामध्ये दोन लोकं असतात, हा त्यातला प्रकार आहे. मग अशा वेळी आपण नेमकं कसं समजायचं की आपली फसवणूक होत आहे की नाही, किंवा आपली फसवणूक झालीच नाही पाहिजे यासाठी आपण काय करणार. बघा, ही पावती मी तुम्हाला परत दाखवतो. ठीक आहे, खरी आहे की खोटी आहे यामध्ये पडण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण की जर एडिटिंग चांगली करता येत असेल तर तुम्ही ओळखू पण शकत नाही की नेमकी खरी आहे पावती की खोटी आहे. पण यामध्ये सर्वात चांगला मार्ग हा आहे, ज्यावेळी तुम्ही बांधकाम परवानगी इंजिनियर किंवा आर्किटेक्टकडे देत आहात त्यावेळी व्हॉटएवर पेमेंट जे आहे हे सर्व पेमेंट आता ऑनलाईन आहेत, एकही पेमेंट तुम्हाला ऑफलाईन नाही करायचं आहे. फक्त जे इंजिनियरचे चार्जेस असतील, म्हणजे स्वतः जे केसवर काम करत आहेत त्यांचे जे काही चार्जेस असतील ते त्यांना ऑफलाईन किंवा ऑनलाईनमध्ये तुम्ही देऊ शकता. पण नगरपालिका आणि महानगरपालिका यांची स्क्रुटनी फी असो किंवा शेवटची फायनल पोस्ट पेमेंट म्हणजेच डेव्हलपमेंट चार्जेस असो, हे तुम्हाला ऑनलाईन पे करायचे आहेत, पण ते इंजिनियर आणि आर्किटेक्ट यांच्या लॉग इनवरूनच होतील ज्यांच्याकडे तुम्ही केस सबमिट केलेली आहे. अशा केसमध्ये आता उदाहरणार्थ समोर हे जे सुनील सर आहेत, यांना सुनील सरांना समजा बांधकाम परवानगीचे पंचेचाळीस हजार आले होते असं मी त्यांना फोन करून सांगितलं. मग त्यांना कशामुळे माहीत पडणार की पंचेचाळीसच आले? तर सरळ सरळ मार्ग आहे, त्यांनी इंजिनियर किंवा आर्किटेक्ट यांच्या ऑफिसमध्ये जायचं आणि त्यांना म्हणायचं की सर तुम्ही माझ्यासमोर पेमेंट करा, मी तुम्हाला पेमेंट जे आहे शक्यतो ते इंजिनियरच्या अकाउंटला ट्रान्सफर करू नका. आणि इंजिनियरला पण म्हणणार मी आर्किटेक्टला की तुम्ही पण घेऊ नका, उद्या चालून आपल्याला पण I T R वगैरे फाईल करावं लागतो, मग परत एवढ्या अमाऊंट कुठून आलं हे सर्व आपल्याला डिटेल द्यावं लागतं. त्यापेक्षा संबंधित जे ओनर असतील, म्हणजे समजा या केसमध्ये सुनील सर आहेत, तर यांनी स्वतः इंजिनियरकडे जावं, त्यांच्या बाजूला बसावं आणि पेमेंट प्रोसेस कंप्लीट करावी ऑनलाईन. या केसमध्ये काय होणार की तुम्ही स्वतः बघू शकता की किती पेमेंट आपल्याला पे करावा लागत आहे आणि यामध्ये तुमची फसवणूक होणार नाही. आणि शेवटी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही असं जर तुमच्यासोबत झालेलं असेल तर तुम्ही तक्रारसुद्धा करू शकता. संबंधित नगरपालिका, महानगरपालिका यांना तुम्ही आम्हाला किती पेमेंट आलेला आहे याची माहिती जी आहे ती मिळवू शकता. ते काही फार असं कठीण काम नाही आहे किंवा चुकीचं नाही आहे. फक्त तुमच्याकडे तुमची बांधकाम परवानगी सबमिट केल्याची किंवा काहीतरी पुरावा हवा की तुम्हाला बांधकाम परवानगी मिळाली आहे. मग किती डेव्हलपमेंट चार्जेस भरले हे तुम्हाला लेखीमध्ये नगरपालिका, महानगरपालिकेकडून मिळू शकते. आता शेवटचं मला एक रिक्वेस्ट आहे त्या इंजिनियरला जे अशा प्रकारची फसवणूक करत आहे. बघा, एडिटिंग हा फार जुना प्रकार झालेला आहे, आउटडेटेड झालेला आहे कोणाला फसवण्याचा. जसं आज मी हा या व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला हे सांगत आहो, होऊ शकते उद्या या केसेसवर आणखीन सिरियस ॲक्शन घेतल्या जातील, कोणी पोलीस वगैरे या कारवाई होऊ शकतात. कारण तुम्ही लोकांचे हजारो लाखो रुपये जर अशा प्रकारे फसवणूकमध्ये घेत असाल तर ते चुकीचं आहे. ठीक आहे, एक मार्ग एक मुद्दा मी समजू शकतो की आपण ॲज अ इंजिनियर किंवा आर्किटेक्ट म्हणून जेव्हा मेहनत करतो तेव्हा ही जी ओनर लोकं असतात ही आपल्याला तेवढी पैसे देत नाहीत जेवढे आपल्याला आपल्या मेहनतीचे पैसे आहेत. मग त्यामुळे हा चुकीचा मार्ग घेणे फार भारी पडू शकतं आपल्याला. त्यापेक्षा एक चांगला मार्ग आहे की तुम्ही वॉटेवर जी काही फीज आहे तुमची ती अगदी पहिल्याच दिवशी तुम्ही ओनरला सांगा, ती फायनल करा, त्याची एक रिसिप्ट त्यांना द्या की मला एवढे एवढे पेमेंट तुम्हाला करावे लागेल. आता हे पण खरं आहे की जे ओनर असतात ते पलटू शकतात, त्यांच्या शब्दावरून ते पलटू शकतात. त्या केसमध्ये एक चांगला मार्ग आहे, जसं मी सांगितलं की यांना पंचेचाळीस हजार आज पे करायचे, त्यांना आपल्या ऑफिसवर बोलवा आणि त्यांना स्पष्ट सांगा की सर हे पंचेचाळीस पेमेंट करण्याआधी तुम्ही मला माझी जी फीज आहे ती द्या, अन्यथा मी ही प्रोसेस कंप्लीट करत नाही. या केसमध्ये एक गोष्ट आहे की संबंधित नगरपालिका, महानगरपालिकासुद्धा ही प्रोसेस तुमच्या लॉग इनशिवाय कंप्लीट करू शकत नाही. म्हणजे तुम्ही या केसमध्ये जर ही पेमेंट प्रोसेसच पुढे करा क करणार नाही तर त्या केसमध्ये ओनरला बांधकाम परवानगीच मिळणार नाही आणि त्या केसमध्ये मग ओनर तुमची तक्रारही करतील तर त्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे, कारण तुमच्या जे मेहनतचे पैसे आहेत ते पैसे तुम्हाला मिळणे अपेक्षित आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, होऊ शकते मी आता उदाहरण सांगत आहो की आधी तुम्ही ठरवलं होतं की वीस हजारमध्ये ही बांधकाम परवानगी माझे माझे जे राहतील ॲज अ इंजिनियर वीस हजार मला तुम्हाला द्यावे लागतील, तेव्हा मी तुम्हाला बांधकाम परवानगी देणार. तेव्हा जर ओनर मान्य आले ते तुम्ही लिहून घेतलं तर ठीक आहे. आणि त्या केसमध्ये तुम्ही ही जी मी सांगितलं की हे पेमेंट प्रोसेस कंप्लीटच नाही करायची जोपर्यंत तुमचे पूर्ण वीस हजार तुम्हाला मिळत नाही. पण आता आपण प्रोसेस थांबवू शकतो. मग याचा अर्थ असा नाही आहे की त्या दिवशी वीस हजार बोललो होतो आणि आज आपण तीस हजार चाळीस हजारची डिमांड करतो, हे पण चुकीचं होणार. त्यामुळे बांधकाम परवानगी घेण्याच्या केसेस घेण्याआधीच जशा प्रकारे आपली ही महानगरपालिका इथे आपल्याला किती पेमेंट येत आहे, कशाचे किती रुपये आहेत हे सर्व लिहून देत आहे, तर एक असं आपण म्हणू शकतो इनव्हॉइस तुम्ही ओनरलासुद्धा द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती राहणार की तुम्हाला किती पैसे द्यावे लागत आहे. I hope की या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती मिळाली असेल की कशा प्रकारे आजकाल फसवणूक होत आहे. मी परत सांगतो, मला कोणत्याही इंजिनियर आर्किटेक्टला इथे ब्लेम करायचं नाही आहे. लोकं शंभरामध्ये दोन लोकं असतात, त्यांच्यामुळे सर्व इंजिनियर किंवा आर्किटेक्ट वाईट होत नाही. आणि तेच गोष्ट मालकांना किंवा ओनरला पण लागू आहे की शंभरामध्ये दोन तीन ओनर असे असतात की जे पैसे बुडवतात, पण याचा अर्थ सर्वच मालक तसे असतात किंवा सर्वच ओनर तसे असतात असा होत नाही. धन्यवाद.